नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गवारची भाजी, जे की चवीला खूपच भारी लागणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गवारची भाजी बनवण्यासाठी मी इथं घेतले गवार असे बारीक कट करून घेतलेत. त्यासोबतच शेंगदाण्याचं कूट, एक मीडियम साईजचा टोमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, जिरं, मोहरी, हळद, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, चवीनुसार मीठ. गॅसवरती एक कढई ठेवली आहे मी. कढईमध्ये गवार टाकून आपल्याला भाजून घ्यायचे चांगले. बघा असे भाजून घ्यायचे. गवार भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेलातल्या पळीने दोन पळी तेल घेतले. जिरं मोहरी टाकले. जिरं मोहरी चांगली तडतडली ना, आता यामध्ये टाकून घेऊया आपण मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला, ते पण चांगलं परतून घेऊया. कांदा परतला ना यामध्ये आपण टाकून घेऊया अद्रक लसूण पेस्ट, ते पण चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. अद्रक लसूण पेस्ट व कांदा चांगला परतला ना त्यामध्ये टाकून घेऊया आपण कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता पण चांगला तडतडला पाहिजे तेलामध्ये. कढीपत्ता पण चांगला परतला ना आता यामध्ये टाकून घेऊया एक मीडियम साईजचा टोमॅटो. टोमॅटो पण चांगला आपल्याला परतून घ्यायचे तेलात. टोमॅटो मऊ होण्यासाठी मी यामध्ये टाकले थोडंसं मीठ. आता याला चांगलं फिरवून घेऊया. टोमॅटो थोडासा मऊ झाला ना आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. एक चमच लाल तिखट, एक चमच कांदा लसूण मसाला, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तेलामध्ये थोडंसं परतले ना मसाले, आता यामध्ये टाकून घेऊया अर्धा ग्लास एवढं पाणी आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले शिजवून घ्यायचेत आपल्याला. मसाले चांगले शिजले ना आता यामध्ये टाकून घेऊया गवाराच्या शेंगा. जे आपण भाजून घेतलेले प्लेटमध्ये ठेवले होते ना शेंगा, ते टाकून घ्यायचे यामध्ये. ते टाकून घेऊया आणि सगळीकडून एक वेळा मिक्स करून घेऊया. हे सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये टाकून घेऊया शेंगदाण्याचं कूट. काही शेंगदाणे भाजून मी त्याला वाटून घेतले होते, त्याचं कूट बनवलं होतं, ते टाकले मी यामध्ये.
हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये चांगलं मिक्स झालं ना, यामध्ये टाकून घेऊया एक ग्लास पाणी. टोटल आपल्याला दीड ग्लास एवढं पाणी लागलं या भाजीसाठी. आणि हे गवार पाव किलो गवार होते. पाव किलो गवारसाठी मसाल्याचं एवढं मेजरमेंट बरोबर आहे. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. कोथिंबीर पण टाक चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला शिजवून घेऊया चांगलं. यावरती झाकण ठेवून याला चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला. एक पाच मिनिटांनी आपण चेक करूया की आपली भाजी शिजली का नाही. बघा हाताने मी मॅश करून दाखवते. बघा एकदम मऊसूत अशी गवारची शेंग शिजली आहे आपली, म्हणजे आपली भाजी छान शिजली आहे. बघा किती मस्त छान भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही नक्कीच एक वेळा ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.